तुम्ही गरीब का आहात? गरिबीची खरी कारणं. तुम्ही गरीब का आहात हा प्रश्न विचारला की अनेक लोक लगेचच म्हणतात, नशीब खराब आहे, घरची परिस्थिती वाईट आहे, सरकार काही करत नाही, कोणाचा हात नाही, ओळख नाही, श्रीमंत लोक भ्रष्ट असतात, आम्हाला संधीच नाही. पण खरंच विचार करा, ही कारणं खरी आहेत का, की ही फक्त आपली स्वतःला दिलेली समजूत आहे? खरं कारण एकच आहे, तुम्ही गरीब आहात कारण नंबर 1, तुम्ही शिकणं थांबवलंय. शिक्षण म्हणजे फक्त शाळा, कॉलेज, डिग्री नव्हे. शिक्षण म्हणजे स्वतःला रोज नव्याने घडवणं, शिकवणं, समजून घेणं. तुमचं वय काहीही असो, शिकणं कधीच थांबवू नये. पण दुर्दैवाने बहुतांश लोक एकदा नोकरी लागली की, संसार सुरू झाला की ते शिकणं बंद करतात. तुम्ही रोज तासनतास मोबाईलवर रील्स बघू शकता, पण एखादा ऑनलाईन कोर्स, एखादं पुस्तक, एखादा चांगला लेख वाचायला वेळ नसतो. हीच सुरुवात आहे गरिबीची मानसिकता. नंबर 2, तुम्ही जबाबदारी दुसऱ्यांवर ढकलता. आपल्या परिस्थितीचं खापर नेहमी दुसऱ्यावर फोडणं. आईबाबांनी शिक्षण दिलं नाही, सरकार काही करत नाही, कोणीतरी ओळखीचा माणूस हवा होता. हे सगळं ऐकून चांगलं वाटतं, पण परिस्थिती बदलत नाही. तुमचं आयुष्य तुमच्या निर्णयावर चालतं. कोणत्याही बाहेरील गोष्टीवर त्याचं नियंत्रण असू शकत नाही. जर तुम्ही तुमचं भविष्य बदलू इच्छित असाल तर त्याची जबाबदारी दुसऱ्यांवर न टाकता स्वतः उचलावी लागेल. नंबर 3, तुम्ही वेळेचा अपमान करता. वेळ सगळ्यात मौल्यवान संपत्ती. श्रीमंत माणसालाही 24 तासच मिळतात आणि तुम्हालाही. तुम्ही जर दिवसाची सुरुवात उशिरा करत असाल, वेळ वाया घालवत असाल, मोबाईलवर, टीव्हीवर, गप्पांमध्ये वेळ खर्च करत असाल, तर मग यश कसं मिळणार? ज्याला वेळेची किंमत समजते तोच श्रीमंत होतो. नंबर 4, तुम्ही धोका घेण्यास घाबरता. ह्या कामात गॅरंटी आहे का? हा बिझनेस फसला तर काय? लोक काय म्हणतील? ही वाक्य तुम्हाला गरीब ठेवतात. जीवनात धोका घेणं ही गरज आहे, पर्याय नाही. जोपर्यंत तुम्ही सुरक्षित झोनमध्ये राहणार तोपर्यंत आयुष्यात काही मोठं घडणार नाही. नंबर 5, तुम्ही फक्त तक्रार करता, उपाय शोधत नाही. तक्रार करणं सोपं आहे. सिस्टम बिघडली आहे, माझं नशीब वाईट आहे, सगळं बाजार फसवा आहे. पण एक प्रश्न स्वतःला विचार करा, मी उपाय शोधले का? मी एखादी नवीन गोष्ट शिकली का? मी काहीतरी वेगळं करून पाहिलं का? ज्यांना आयुष्य बदलायचं असतं ते तक्रार करत बसत नाहीत, ते लढतात.
नंबर 6, तुम्ही स्वतःवर गुंतवणूक करत नाही. महागडे कपडे, महागडी पार्टी, ब्रँडेड फोन हे सगळं चालतं, पण जेव्हा एखादं चांगलं कोर्स, वर्कशॉप, सेमिनार किंवा पुस्तकं विकत घ्यायची वेळ येते तेव्हा म्हणतो महाग आहे. गरिबी इथेच सुरू होते, जिथे स्वतःच्या डोक्यावर, ज्ञानावर, कौशल्यावर विश्वास राहत नाही. नंबर 7, तुम्ही स्वप्न पाहता पण कृती करत नाही. एक दिवस काहीतरी मोठं करायचं आहे, माझं स्वतःचं दुकान उघडायचं आहे, मी एक दिवस श्रीमंत होईन, हे स्वप्न सगळ्यांनाच असतात, पण ती पूर्ण तीच करतात जे रोज त्या दिशेने पाऊल टाकतात. केवळ विचार करून काहीच घडत नाही, कृती हवी. नंबर 8, तुम्ही इतर काय करतायत याचं अनुकरण करता, स्वतःचं वेगळेपण विसरता. सगळेच नोकरी करतात, मी पण करतो. सगळेच उशिरा झोपतात, मी पण झोपतो. सगळेच विकेंडला मजा करतात, मी का नाही? या गर्दीत तुम्ही स्वतःचं स्वप्न विसरता. ज्यांना यश मिळालंय त्यांनी गर्दीपासून वेगळी वाट निवडली आहे. तुम्हालाही वेगळं काही करायचं असेल तर मग सारखंच वागणं बंद करा. नंबर 9, तुम्ही यशस्वी लोकांना द्वेष करता पण त्यांच्याकडून शिकत नाही. पैसे आलेत म्हणजे काहीतरी गडबड असेल. हा यशस्वी झालाय पण नशिबामुळे, तयारच श्रीमंत घरचा आहे. हा दृष्टिकोन तुम्हाला शिकण्याच्या संधीपासून वंचित ठेवतो. यशस्वी लोकांचं अवहेलन न करता त्यांचं वाचन, त्यांच्या शिस्तीचा अभ्यास, त्यांचे निर्णय समजून घ्या. त्यांच्यापासून शिकल्याशिवाय तुमचं यश उगवत नाही. नंबर 10, तुम्ही आरामदायक आयुष्य निवडता, संघर्ष नको असतो. असंच काही चालतंच, थोडं खाल्लं, झोपलो, पुरे आहे, कशाला एवढा त्रास घ्यायचा. हाच आराम गरिबीचं मूळ कारण आहे. संघर्षाशिवाय यश नाही आणि कष्टाशिवाय बदल नाही. मग काय करायचं? दररोज स्वतःला थोडं सुधारायचं. ज्यांच्याकडून प्रेरणा मिळते त्यांचं वाचन करायचं. फक्त पैसे मिळवण्याच्या मागे न लागता कौशल्य वाढवायचं. वेळ वाया घालवायचा नाही. प्रत्येक अपयशातून धडा घ्यायचा. स्वतःवर विश्वास ठेवायचा, कारण बदल कुठूनही सुरू होत नाही, तो तुमच्यातूनच सुरू होतो. गरिबी ही पैशांची कमतरता नव्हे, ती विचारांची मर्यादा आहे. तुम्ही गरिबीला दोष देत राहाल तोपर्यंत ती तुमचं आयुष्य चालवत राहील. एक पाऊल पुढे टाका आणि बघा आयुष्य कसं बदलतं.